सुर्डी सोनसांगवी येथील लोटा बहादरांची केजच्या गुड मॉर्निंग पथकाने केली फजिती. या ठिकाणी उघड्यावर शौचास बसलेल्या तीन चार लोकांना या पथकाने अक्षरशः झोंबाझोंबी केली आणि त्यांना पोलिसांचा धाक दाखवला. पहा याबाबतची काही क्षणचित्र न्यूज वन चॅनलवर.
जाऊ जाऊ.
पळापळी करू नका,
माझ्या शेळ्या पळून गेल्या इथं.
शांत घ्या, पळापळी करू नका, माणसं भरपूर आहे, तुम्हाला ऐकत नाही, उगाच माणसावर हे करू नका, उगाच शांत बसा.
आयला उगतच आलो संडासला, इकडे टनच केला इथं जागा देऊन. हा जागा देऊन इथं कुठाना झालाय उगतच.
पोलीस आले बघा.
उद्या पोलीस आले तरी काय करणार आहे?
आले आले पोलीस काय करते आता ह्याच्या पुढचं माहित होतंय, स्टॉप आलाय सगळा. उगाच शांत घ्या तुम्ही लोकांबरोबर, तुम्हाला काय त्याला घेऊन चाललेत का?
चला,
न मी कपडे घालून येतो.
गावातले दहा माणसं आहेत तर त्याबरोबर
कपड्याची
ए
घ्या सोबत.
गरज नाही हो.
हो साहेब, कपडे घालून येतो मी.
कपडे नाही, संडासला कपडे
नग नग
आता ते बिगर कपड्याचेच माणसं तिकडे माघारी बघायचा बघा, ते मामा आहेत का नाही सोबत?
घालून आलतात का तुम्ही? नाही, तेव्हा कधी बघा तेव्हा.
नाही तिथं उगाच सरळ चला बसा.
तिथं काय तुम्हाला काय कपडे साहेब
कपडे नाहीत काय नाही,
तू घालून आला ए का बाबा.
चला बसा, काय होत नाही, चला तिथे गेल्यावर सांगतो
मामा चला, जा चला.
चला गाडा पुढे येतो मग आपण. चला घ्या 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 घ्या, काय करायचं ते करा.
नाही नाही, चला
चला
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा, चला चला. नाही ते जमत नाही, चला. पाण्याची गोष्ट बहुत झाली आता, समजावून सांगायची बहुत झाली. घेऊन जा ना सगळ्यांना, घेऊन जा. चला हो, तसंच घेऊन जा, तसंच घेऊन जा त्यांना. हा, आम्ही त्यांच्यासोबत जाणार. चला घ्या, चला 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 चला, लोटा चला सोनवणे साहेब, सूट नाही कोणाला, घेऊन चला.
सगळ्याबरोबर चालायचं. ते ऐकायचं सगळ्यावर काय करणार तिथे?
हो, ते रस्ता ते युसुफ बडगाव.